5 महिन्यांपासून फरार असलेला खून आणि अपहरणाचा प्रमुख आरोपी अविनाश धोडी अखेर जेरबंद करण्यात पालघर पोलीस दलाला यश आलंय. पालघर स्थानिक गुन्हे शाखेची यशस्वी कारवाई झाली. अशोक धोडी यांचा खून आणि अपहरणाच्या गंभीर प्रकरणात गेल्या 5 महिन्यांपासून फरार असलेला मुख्य आरोपी अखेर पोलिसांच्या तावडीत सापडलाय. पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. आरोपीने आपला ठावठिकाणा बदलून पोलिसांना चकवा देण्याचा प्रयत्न केला होता, पण पोलिसांनी त्याला शिताफीने अखेर जेरबंद केले. पाहूया पालघर पोलीस अधीक्षक यांची प्रतिक्रिया.
अशोक रमण धोडी यांचा त्यांच्या सख्या भाऊ अविनाश धोडी याने जमिनीच्या व इतर काही राग मनात धरून आपल्या इतर साथीदारांच्या मदतीने दिनांक 19/1/2025 रोजी डहाणू येथून फिर्यादीचे वडील घरी जात असताना त्यांचं अपहरण करून, त्यांचा खून करून व खुनाचे पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांचे जे मृतदेह त्या गाडीसहित गाव सरीगाम, वडियापाडा, तालुका उमरगाव, जिल्हा वलसाड, गुजरात येथे एका पाण्याने भरलेल्या खदानीमध्ये मृतदेह फेकण्यात आलेला होता. तर सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत यापूर्वी पाच आरोपींना अटक करण्यात आलेली होती व गुन्ह्यातील मुख्य आरोपी अविनाश रमण धोडी व इतर तीन साथीदार हे सदरचा गुन्हा घडल्यापासून फरारी होते. तर पालघर SP office, additional SP Shri Narale व इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेमार्फत एक विशेष पथक तयार करण्यात आलेले होते. या पथकाने आज दिनांक 8/6/2025 सकाळी 3 वाजून 25 मिनिटांनी मुख्य आरोपी अविनाश रमण धोडी यास मौजे मोरखल सेलवास येथून ताब्यात घेतलेले आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास श्री अंकिता कंसे, उपविभागीय पोलीस अधिकारी डहाणू ह्या करत आहे. सदरच्या कारवाईमध्ये LCB PI Pradeep Patil.